प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मिरज तालुक्यातील ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात चुरशीने मतदान झाल्याचे दिसून आले. तालुक्यातील कर्नाटक सीमेवर असलेल्या खटाव गावातही उत्स्फूर्तपणे 66.20% मतदान झाले. मतदानास यावेळी लांबच लांब रांगा लागलेल्या दिसून आल्या. दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांनी आपला विजय निश्चित असल्याचं यावेळी सांगितले. पुरुष, महिला व युवक मतदारांनी मोठ्या उत्स्फूर्तपणे मतदान केले. यावेळी मोहन वनखंडे सर, सुरेश खाडे यांनी भेटी देत मतदानाचा आढावा घेतला. खटाव, तालुका मिरज येथे बूथ नंबर 304मध्ये 1048 पैकी 721, बूथ क्रमांक 305मध्ये 1357 पैकी 825, बूथ क्रमांक 306मध्ये 1386 पैकी 969, बूथ क्रमांक 307मध्ये 1145 पैकी 753 मतदान झाले असून एकूण 4936 पैकी 3268 म्हणजे 66.20% मतदान झाले आहे.
धरून मतदान उत्स्फूर्तपणे चालू आहे. माननीय सुरेशभाऊ खाडे हे खटाव गावातून एक 80-90% मतं सुरेश भाऊ खाडे यांना मिळणार आहे आणि सुरेश भाऊ खाडे प्रचंड मताधिक्याने निवडून येणार आहे, आम्हाला 100% विश्वास आहे आणि जनतेचा पण त्यांना भरपूर पाठिंबा आहे.
आपल्या मिरज विधानसभेचे जे अधिकृत उमेदवार आहेत तानाजीराव सातपुते, आज निवडणुका चाललेल्या आहेत. अत्यंत चांगल्या पद्धतीने उत्साहामध्ये खटावमध्ये मतदान चालले आहे. जवळपास सायंकाळपर्यंत 80 ते 85% मतदान होण्याची शक्यता आहे आणि आज सकाळी जवळपास 12पर्यंत म्हणजे 40%पर्यंत मतदान झाले आहे. तर दुपारच्या नंतर थोडे मतदान वाढतील ही आमची अपेक्षा आहे.